मित्रांनो नमस्कार. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मी ज्ञानेश वाकुडकर. येत्या एकोणवीस तारखेला म्हणजे अगदी दोन दिवसानंतर, समजा दोन तीन दिवसानंतर एकोणवीस तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडतो आहे. म्हणजे सतरा तारखेच्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा प्रचार थांबेल. आजची तारीख आहे पंधरा, उद्याची सोळा, आणि त्यामुळे एक दिवस राहिलेला आहे. मध्ये मध्ये एक दिवस राहिलेला आहे. आणि मला वाटते की ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आता मतदारही अस्वस्थ आहेत, काय करायचं, बरेच मतदार गोंधळामध्ये आहे. आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संदर्भात बोलताना महाराष्ट्रातल्या पाच जागांची निवडणूक आहे एकोणीस तारखेला, आणि त्यामुळे मी परवा एका मीटिंगमध्ये गेलो होतो. कारण एक गोष्ट सांगतो की आमचे बी आर एस पार्टीचा, मी आधी बी आर एस पार्टीचा होतो, आताही आहे तसं म्हणायला, कारण स्टेट स्टेअरिंग कमिटीचा होतो. काही गोष्टीचा खुलासा करणं गरजेचं एवढ्यासाठी आहे की महाराष्ट्रातून बरेच कार्यकर्ते आम्हाला विचारतायत. लोकजागर आमची संघटना आहे, तिचे कार्यकर्ते विचारतात. लोकजागर पार्टी आमची होती, ती आता बंद होती, पण तिचेही कार्यकर्ते विचारतात, कारण बी आर एसमध्ये मग मी जॉईन केलं होतं आणि मग बी आर एसचं कामच महाराष्ट्रामध्ये थांबवलं त्यांनी, म्हणजे काही करायचंच नाही असं सांगितलं. त्याच म्हणजे लोकसभेमध्ये सायलेंट आहे, त्याच्यामुळे कुणी कुठे गेलं, कुणी कुठे गेलं, कुणी कुणाला समर्थन करतो, आणि सायलेंट तर बसू शकत नाही. चार पाच महिन्यानंतर पुन्हा निवडणूक आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेच्या, त्यामुळे आता कार्यकर्ते विचारतायत. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचा फरक मला असा जाणवतो की वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या सहकाऱ्यांना काही फोन येत आहेत, काही कार्यकर्ते, कारण मी व्हिडिओ वगैरे टाकतो, Rashtra Maharashtraवरती बोलत असतो, काही वृत्तपत्रातून लिखाण करत होतो, पण आता एवढ्यात बंद आहे जरा, पण सोशल मीडियावरून वगैरे सारखं सुरू असते. आणि त्यामुळे कसं आहे की ते विचारतायत की आता आम्ही काय करायचं. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते ते म्हणाले की आम्ही गोंधळामध्ये आहोत. अर्थात त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे, पण ते म्हणतात त्यांचं एक पत्र महत्त्वाचं आहे की एक जर सांगितलं तर <coughs> वाचून दाखवणं बरोबर नाही, पण बऱ्याच लोकांचे फोनवरती आहे, पण एक पत्र इथे फार मोलाचं आहे. ते त्या कार्यकर्त्यांना सरळ म्हटलं की सर आम्हाला याबाबतीत मार्गदर्शन करा, आम्ही काय करावं, कारण या लोकसभेमध्ये शांत बसून चालणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता, प्रामुख्यानं मोदी आणि शहा यांची सत्ता, अशासारख्या प्रवृत्तीची सत्ता पुन्हा येऊ नये देशामध्ये, आणि देशाचं वाटोळं झालेलंच आहे, तर हा देश पुरता म्हणजे संपून जाऊ नये. देशाचं काय भयंकर जे चित्र होईल पुढे ते कल्पनासुद्धा करणं शक्य नाही, करता येत नाही. आणि म्हणून आम्ही यावेळेस काय करायला पाहिजे या संदर्भामध्ये मार्गदर्शन करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. खरं म्हणजे मी मार्गदर्शन काय करणार, पण मी माझी मतं मांडतो. आमच्या या संदर्भामध्ये सांगतो की लोकजागर पार्टी असो, लोकजागर अभियान असो, ही सामाजिक संघटना आहे, लोकजागर पार्टी ही राजकीय संघटना आहे. दुसरी आपली बी आर एस पार्टी असो महाराष्ट्रातली, त्यातल्या ज्या लोकांना जे वाटेल ते करावं, पण पण माझी भूमिका मांडणं मला आवश्यक आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं हे त्यांनी करावा करावं, पण मी माझी मतं फक्त मांडतो. या संदर्भात मी बोललेलोच आहे. काँग्रेसवाले कार्यकर्ते सुद्धा, मी काँग्रेसच्या एका मिटिंगला बोलावलं होतं, कारण आमची सर्व भूमिका मी माझ्या व्हिडिओमधून म्हणा किंवा तशीही मी जाहीरपणे मांडत आलो. आता बी आर एसचं काम इथे नसल्यामुळे आम्ही, आणि तसंही बी आर एसने जर समजा बी जे पीला मदत केली असेल तर आम्ही बी आर एस सोबत राहण्याचा तसाही प्रश्न नव्हता. त्याच्यामुळे मोदी शहा यांच्या राजवटीच्या विरोधामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आम्ही लोकजागरचे माझे सगळे सहकारी आहेत, याबद्दल वाद नाही. आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला मदत होईल असं काम करणाऱ्या ज्या ज्या संघटना असतील, जे जे पक्ष असतील, जे जे नेते असतील, त्या सगळ्यांच्यापासून चार हात लांब राहा, एवढीच मी सरळ सरळ विनंती करेन एका वाक्यात करायची झाली तर. म्हणजेच तुम्हाला जो जो जसं त्या वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांना स्पष्टच म्हटलेलं आहे की बुवा त्याच्यामुळे आम्हाला असं वाटते की ही जी मतं आमची खराब होती आणि ती भाजपाचा फायदा होईल त्याच्यामुळे, हा त्याचा प्रश्न आहे. हे जरी खरं असलं तरी एक गोष्ट वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. कारण असं आहे की ज्याच्या जी जे जे लोक यावेळेस आता सरळ फाईट आहे, संपूर्ण देशातच सरळ फाईट आहे. एक एन डी ए म्हणजे भारतीय जनता पार्टीवाला ग्रुप आणि दुसरं इंडिया म्हणजे काँग्रेस प्रणित ग्रुप. आता इंडियामध्ये अनेक पक्ष आहेत आणि एन डी एमध्ये सुद्धा अनेक पक्ष आहेत. त्याच्यामुळे आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी आहे, म्हणजे काँग्रेस आहे, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेची शिवसेना आहे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस, अशा तीन पक्षांची आणि आणखी छोटे मोठे असतील तर तो भाग वेगळा, तर यांची महाविकास आघाडी आहे. आणि महायुती जे म्हणतात ते भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आणि मग बाकीचे पक्ष, अशी ती त्यांची आघाडी आहे. या संदर्भात आमची भूमिका लोकजागरची आणि माझी ज्ञानेश वाकुडकर म्हणून किंवा मला मानणारे जे जे कोणी असतील आणि ज्यांनी माझ्या मताप्रमाणे त्यांना मतदान करावं असं वाटत असेल त्या सगळ्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की मी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जो उमेदवार स्ट्रॉंग असेल त्याला मतदान करायचं हे ठरवलेलं आहे. आणि अर्थातच महाराष्ट्राचा जेव्हा विचार करतो तेव्हा महाविकास आघाडीशिवाय भारतीय जनता पार्टीच्या एन डी एच्या महायुतीला किंवा आघाडीला टक्कर देणारा दुसरा पर्याय नाही. महाविकास आघाडी हीच त्याला पर्याय देऊ शकते, टक्कर देऊ शकते. आणि म्हणून काँग्रेसचा उमेदवार असो किंवा काँग्रेस समर्थित आणखी कोणता जर उमेदवार असेल ज्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्या उमेदवाराला म्हणजे भारतीय शॉर्टमध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यास समर्थ वाटत असेल त्या उमेदवाराला मतदान करायचं. याचाच अर्थ दुसरा असा होतो की वंचित बहुजन आघाडीला आमच्या लोकांनी मतदान करू नये, म्हणजे माझ्या महाविकास म्हणजे सॉरी आपल्या लोकजागर अभियान असो, लोकजागर पार्टी असो, या लोकांनी आमच्या लोकांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्याचा प्रश्न नाही, भारतीय जनता पार्टीला मदत होईल असं कोणत्याही पक्षाला मदत करण्याचा प्रश्न नाही. आम्ही काँग्रेस किंवा काँग्रेसच्या समर्थनात आणि इंडिया आघाडीमध्ये असलेल्या लोकांनाच मतदान करायचं आहे. आता वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी बऱ्याच लोकांनी म्हटलं आणि पुन्हा त्यांनी ते पत्रही पाठवलं आहे, ते पत्राच्याबद्दल सांगत नाही मी, पण त्यांचं म्हणणं हेच आहे की याच्यामुळे आम्ही देशाच्या विरोधात काम करतो आहोत की काय असं आमच्या मनात शंका निर्माण झाली. आम्हालाच भीती वाटत आहे, आम्हालाच त्याच्यामध्ये एक गिल्टी कॉन्शियस ज्याला आपण म्हणतो, गिल्टी कॉन्शियस होतो आहे आणि म्हणून आम्ही काय करावं. तर त्या मित्रांनो या संदर्भात मी एकच सांगेन की तो, तो तुमचा पक्षांतर्गत जरी निर्णय असला तरी यावेळेसची परिस्थिती पाहिली, कुणी काही सांगत असेल की आम्ही घटना वाचवण्यासाठी काम करतो आहोत, भारतीय जनता पार्टीचे लोक घटनाविरोधी आहेत, भारतीय जनता पार्टीचे लोक महाभ्रष्टाचारी आहेत, उघड उघड भ्रष्टाचार केलेला आहे, सगळ्या प्रकरणामध्ये ते आहेत, देशद्रोह्यांना तिकीटं देणाऱ्यामध्ये ते आहेत, भ्रष्टाचारी लोकांना आपल्या पक्षामध्ये घेण्यामध्ये ते आहेत. निर्मला सीतारामन ह्या स्वतः त्या बाबतीमध्ये त्यांनी कबूल केलं. मोदी शहा तर उघड उघडच ते काय काय करतात ते सगळं माहिती आहे. आणि असं असूनही तुमचा कोणताही नेता, तो किती मोठा असो, किती विद्वत्तेचा आव आणत असो, तो जर नेता म्हणत असेल की मोदी अच्छे है किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार चांगलं आहे आणि काँग्रेसच्या बद्दल कुठल्याही परिस्थितीनं तुमच्या बाबतीत दिशाभूल करत असेल, मिसगाईड करत असेल, तर निदान या निवडणुकीमध्ये तरी तुम्ही कृपा करून त्याचं ऐकू नये तुमच्या नेत्याचं, असं मला वाटते. कारण हे सगळे बाकीचे नाटकं आहे. अरे तुमच्याकडे एक आमदार नाही, एक खासदार नाही आणि मी जर म्हटलं की मला भारत जपाला पर्याय द्यायचा आहे तर कोणी माझं ऐकणार नाही. का म्हणून ऐकावं? बोलायला काय जाते? ठीक आहे, मी बोलताना काय मोठ्या मोठ्या महापुरुषांची नावं घेईन, त्यांना फरक पडत नाही. मी कॉम कंप्लीट म्हणजे खरोखर समर्थ आहे का? मग मी जर समर्थ नाही तर मग दुसरा कोण आहे? तर खरोखर समर्थ असणारा किंवा ज्या पक्षाचं काहीतरी नेटवर्क आहे, काहीतरी निवडून येण्याची शक्यता आहे, त्या पार्टीला मतदान करायला पाहिजे ना, मी त्याला मदत केली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी हाच एक पर्याय दिसतो. म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे की काही कन्फ्युजन होऊ देऊ नका. दोन दिवस आहेत आता, आता दोन दिवस राहिलेले आहेत, सोळा सतरा अठरा म्हणजे तीन दिवस राहिलेले आहे. एक होय, त्यानंतर समजा तुमचं मिटी मतदानच आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे प्रचाराला बळी पडू नका. ते लालूच दाखवतील, पैसा बिसा घेणं एक चूकच आहे कायद्याप्रमाणे काही, पण ते काही घेऊ नका. थोड्या हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार जे काय असतील ते तुम्हाला त्या याला बळी पडू नका. कारण यावेळेसची तुमची महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या विरोधात असलेली कोणतीही कृती देशाशी गद्दारी करणारीच ठरणार आहे. कुणी काही आर्ग्युमेंट करू मग ते सगळं बकवास आहे. तुम्ही जरा हे तपासून पहा. मी जे म्हणतो मी केवळ कोणत्या विरोधामधून किंवा कोणाच्या वैयक्तिक द्वेषामधून बोलत नाही आहे, तर या लोकांचे कारनामे पहा.
भारतीय जनता पार्टी आणि मोदीचं सरकार चौदा पासून आलेले सगळे कारनामे पहा आणि त्याच्यानंतर तुम्ही निश्चितपणे ठरवा की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येता कामा नये. हाच जनतेचा मूड आहे. मी सांगतो, नागपूरमध्ये सुद्धा गडकरी धोक्यामध्ये आहेत आणि प-, पुढे त्याच्यावर पुन्हा मी आधी एक दोन व्हिडिओ केलेलेच आहेत, आणखी पुढे व्हिडिओ करीन, उद्या वगैरे करीन, पण गडकरीचं देऊळ पाण्यात आहे. आणि मी सांगतो तुम्हाला, विदर्भातल्या दहाच्या दहा जागा त्यांच्या हरण्याची शक्यता आहे, इंडिया आघाडी जिंकण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामधल्या आठ पैकी सहा जागा जिंकण्याची शक्यता आहे इंडिया आघाडी. महाराष्ट्रामधून यांचा सुपडा साफ होणार आहे, त्याच्यावरही माझा व्हिडिओ आहे, आपण तो जरा बघून घ्या, एक चार पाच दिवसापूर्वीचाच आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो की गैरसमज करून घेऊ देऊ नका, गैरसमज करून घेऊ नका. काही कुणी काही सांगत असेल तर मतविभाजन करू नका, मतविभाजन करू नका. जातीपातीच्या आधारावरती कोणी आमच्या जातीचा आहे आणि म्हणून तेवढ्यासाठी, आणि काही लोक जे आपल्याला दिशाभूल करतात की काँग्रेस मग ते तशीच आहे आणि ते, ते सगळं बकवास आहे, त्याला अर्थ नाही आहे. लॉजिकली हे जे मतविभाजन करणारे जे लोक आहेत त्यांना उमेदवार उभे करण्याचा अधिकार आहे, कारण त्यांनी पक्ष रजिस्टर केलेला आहे आणि त्याच्यामुळे तो त्यांचा घटनात्मक अधिकार आहे. पण निर्णय तुम्हाला द्यायचा की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे ना. कुणी जर म्हणत असेल की तुमचं घर जाळून मला आपण जरा पाणगी शिजवू, तर त्याला जाळू द्यायचं की नाही हे तुम्हाला ठरवायचं आहे ना. थंडी फार आहे म्हणून तुमच्या घराला आग लावू आणि शेकत बसू असं जर कोणी म्हणत असेल तर तुम्हाला विचार करायचा आहे ना, तुमच्या पुढच्या पिढ्यांचा विचार करायचा आहे ना. आणि त्याच्यामुळे कुणी भारतीय जनता पार्टी डायरेक्टली असो किंवा भारतीय जनता पार्टीला सहकार्य करणारे समजा आपले ते इकडे पासवानची पार्टी आहे, लोकजनशक्ती पार्टी, त्याचा कॅन्डिडेट असो, महादेव जानकरांचा कॅन्डिडेट असो, ओबीसीचे कोणते कॅन्डिडेट असो की जे म्हणत असतील की आम्ही बीजेपीच्या सोबत आहोत, मग वंचितचे असो, कोणी जे जे भाजपाच्या समर्थनामध्ये डायरेक्टली असतील किंवा मग अप्रत्यक्षपणे मदत करत असतील भाजपाला, ते सगळे या लोकशाहीचे, या निवडणुकीमध्ये लोकशाहीचे मारेकरी ठरणार आहेत, या देशाच्या संदर्भामध्ये धोका देणारे लोक ठरणार आहेत. उद्याच्या इतिहासामध्ये कदाचित ते देशद्रोही सुद्धा ठरू शकतात. आणि म्हणून अशी चूक करू नका, कृपा करून हा देश वाचवा. केवळ बाबासाहेबांचं नाव, केवळ महात्मा फुल्यांचं नाव, केवळ शिवाजी महाराजांचं नाव, केवळ शाहू महाराजांचं नाव घेतल्यानं तुमची घटना वाचणार नाही. तर त्या नेत्यांना सांगा, तुम्ही जर खरोखर घटना वाचवण्याचं सांगत असाल तर इमानदारीनं भाजपाच्या विरोधामध्ये मतदान केलं पाहिजे. इमानदारीनं भाजपाच्या विरोधामध्ये मतदान करा आणि भाजपच्या विरोधात बोला असं तुमच्या नेत्यांना ठणकावून सांगा. ते तसं करणार नाही आणि ते मग म्हणतील काँग्रेसनं आम्हाला असं नाही केलं, काँग्रेसनं आमचा मान नाही केला, काँग्रेसनं, हे सगळी नाटकं आहेत, त्याला काही अर्थ नाही. इतिहास फार वेगळा आहे, नाटकं यांची फार वेगळी आहेत. कृपा करून अशा कुठल्याही नेत्याच्या भूलथापेला बळी पडू नका. आणि स्पष्टपणे तुम्हाला एका वाक्यात सांगतो की या वेळच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला डायरेक्ट मदत करू नका. जे त्यांच्या कळपामध्ये असतील मग ते प्रत्यक्ष गोळ्या घालणारे असो डाकूंच्या कळपामध्ये एखादा जर असेल, दहा जणांचा कळप आहे समजा, दहा जणांची गँग आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट बंदूक मारणारा, गोळ्या घालणारा जेवढा गुन्हेगार आहे तेवढाच त्यांना स्वयंपाक करून पोळ्या, त्यांच्यासाठी पोळ्या करणारा, शिजवणारा सुद्धा तेवढाच घातक आहे. कारण यांनी जर पोळ्या दिल्या नसत्या तर ते जंगलामध्ये इतके दिवस राहिले नसते, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे डाकूंच्या सोबत असलेला, डाकूंच्या कळपामध्ये असलेला किंवा तुमच्या गावामधला सावकार सुद्धा डाकूंना जो मदत करतो तो सुद्धा तेवढाच जबाबदार आहे त्या डाक्यामध्ये आणि म्हणून डा दरोडेखोरीमध्ये. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा समर्थक असो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असो, भारतीय जनता पार्टीचा नेता असो, भारतीय जनता पार्टीची बाजू घेणारा पत्रकार असो, भारतीय जनता पार्टीची बाजू घेऊन बोलणारा कोणताही समाज सुधारक वगैरे लेबल लावणारा कोणी असो, हे सगळे ढोंगी आहेत. हे सगळे देशाच्या विरोधामध्ये काम करतायत, लोकशाहीच्या विरोधामध्ये मध्ये काम करतायत, त्यांचे वेगळे स्वार्थ असतील. पुढच्या पिढ्या बर्बाद होऊ नये हे जर वाटत असेल तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीला कुठल्याही परिस्थितीमध्ये हद्दपार करणं गरजेचं आहे. म्हणून दोन तीन दिवस आहेत, जागे राहा, लोकांना सांगा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाच पाठवा एवढीच मी विनंती करतो. आणि ही अटीतटीची लढाई, अस्तित्वाची लढाई आपण हरणार नाहीत अशी अपेक्षा करून थांबतो. धन्यवाद.